नमस्कार मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज हे नाव घेतलं की अंगावरती शहारे उभे राहतात, कारण छत्रपती शिवाजी महाराज या नावामध्ये एक प्रेरणादायी शक्ती आहे. जर तुमच्या आयुष्यामध्ये अनेक प्रॉब्लेम्स आहेत, त्यामुळे तुम्ही डिप्रेशनमध्ये जात आहात, बाहेर निघायला मार्ग सापडत नाही, आता सगळं संपलंय, आपलं काहीच होत नाही असं वाटतंय, अहो मग टेन्शन नका घेऊ. एकदा शिवचरित्र अभ्यासा, वाचा, त्यातला एकन एक शब्द, महाराजांच्या आयुष्यातला एकन एक प्रसंग आपल्या डोळ्यासमोर उभा करा. विचार करा, महाराजांच्या काळात त्यांच्या आयुष्यामध्ये किती संकट होती. चारही पातशाया अजगरासारखं तोंड वासून शिवस्वराज्य गिळंकृत करण्यासाठी तडफडत होत्या, कारण या चारही पातशायांच्या छाताडावरती पाय ठेवून आपल्या राजानं रयतेचं स्वराज्य उभं केलं होतं. स्वराज्य उभं करणं एवढं सोपं नव्हतं. एकीकडे निजामशाह, एकीकडे आदिलशाह, एका बाजूला कुतुबशाह व उत्तरेला mughal. सगळ्यांचा डोळा होता तो स्वराज्यावर. जेव्हा आदिलशाही सरदार अफजल खान स्वराज्यावरती चालून आला तेव्हा लाखोंचा फौजफाटा घेऊन तो आला होता. सगळ्यांना वाटत होतं आता स्वराज्याचं काहीच खरं नाही, संपलं आता स्वराज्य. पण महाराज महाराज होते. एवढं मोठं संकट समोर असताना संयम ठेवून महाराजांनी प्रतापगडाच्या पायथ्याशी अफजल खानाला आणला आणि याच मातीमध्ये त्याचा कोथळा बाहेर काढला. विचार करा मित्रांनो, किती मोठं संकट होतं. मोठ्यातल्या मोठ्या संकटावरती मात करण्याची ताकद या शिवविचारांमध्ये आहे, या शिवचरित्रामध्ये आहे. तुम्हाला मी हे सर्व का सांगतोय तर छत्रपती शिवाजी महाराज या नावामध्ये जशी प्रेरणादायी ताकद होती, तसंच महाराजांच्या नावामध्ये वचक आणि दरारा सुद्धा होता. याचा प्रत्यय आपल्याला येतो ते औरंगजेबाच्या मृत्यूपत्रातून. औरंगजेबानं त्याच्या मृत्यूपत्रात महाराजांबद्दल ज्या ओळी लिहिल्या आहेत ना, त्यातून त्या औरंगजेबाची नैराश्यता, व्याकुळता दिसते. महाराज गेल्यानंतर सत्तावीस वर्षांनी सुद्धा शिवाजी महाराजांच्या नावाने त्याच्या अंतर्मनामध्ये चटके बसत होते. तर झालं असं होतं की मराठा साम्राज्य संपवायचं स्वप्न औरंगजेब बघत होता, कारण सर्व हिंदुस्थानची सत्ता त्याच्याकडे होती. पण मराठा साम्राज्याने त्याला फार जेरीस आणून सोडलं होतं. औरंगजेबाने त्याचे अनेक मातब्बर सरदार स्वराज्यावरती पाठवले, पण सगळ्यांच्या पदरी अपयशच आलं. यानंतर औरंगजेबाने मिर्झा राजा जयसिंगाला स्वराज्यावरती मोठ्या फौजफाट्यासह पाठवलं. तो aurangya महाराजांना हरलेला बघण्यासाठी, स्वराज्याची राख रांगोळी झालेली बघण्यासाठी उतावीळच झाला होता. मिर्झा राजा स्वराज्यावरती चालून आला. मिर्झा राजाने पुरंदरला वेढा दिला. सगळी परिस्थिती महाराजांच्या हाताबाहेर चालली होती, पण महाराजांनी दोन पावलं मागे येऊन मिर्झा राजासोबत पुरंदरचा तह केला आणि या तहानुसारच महाराजांना औरंगजेबाची भेट घेण्यासाठी आग्र्याला जावं लागलं. महाराजांनी इसवी सन सोळाशे सहासष्ट मध्ये औरंगजेबासोबत भेट घेतली, पण तिथे महाराजांचा दरबारामध्ये अपमान करण्यात आला. त्यामुळे थेट महाराजांनी औरंगजेबाला सुनावलं. मग त्या कपटी aurangयानं महाराजांना नजरकैदेत टाकलं. महाराजांभोवती फौलाद खानाचा कडक पहारा बसवला आणि यावेळी महाराजांसोबत होते शंभूराजे. म्हणजे स्वराज्याचं वर्तमान व भविष्य aurangयाच्या तावडीत होतं. पण महाराज मोठ्या शितापीने शंभूराजांना घेऊन आपल्या साथीदारांसोबत स्वराज्यात सुखरूप पोहोचले. शिवाजी महाराजांना आग्र्यातच कूटनीतीने संपवायचं हे औरंगजेबाचं स्वप्न भंगलं. स्वराज्याचे छत्रपती छत्रपती शिवाजी महाराज व भावी chatrapati sambhaji maharaj एकाच वेळी aurangयाच्या नजरकैदेत असताना त्याला काहीच करता आलं नाही आणि हीच सल मनात घेऊन औरंगजेब शेवटपर्यंत जगत होता. तीन एप्रिल सोळाशे ऐंशीचा तो काळा दिवस स्वराज्याच्या क्षितिजावरती उजाडला.
या दिवसाने रयतेचा राजा रयतेपासून हिरावून घेतला. महाराजांनी रायगडावरती देह ठेवला. अवघं अवघं स्वराज्य पोरकं झालं. त्यानंतर संभाजी महाराज छत्रपती झाले व मराठा साम्राज्य हळूहळू सावरू लागलं. महाराज गेल्यानंतर सुद्धा महाराजांच्या छाव्यानं म्हणजे शंभूराजांनी स्वराज्य तेवत ठेवलं. मुघलांना अनेक जोरदार धक्के दिले आणि हे धक्के एवढे खतरनाक होते की दिल्लीत बसलेल्या औरंगजेबाच्या सिंहासनाला त्याचे हादरे बसू लागले. त्याला नाईलाजानं दिल्ली सोडून मराठा साम्राज्य संपवायच्या उद्देशानं दक्षिणेमध्ये यावं लागलं. तो येताना मोठ्या थाटामाटात दक्षिणेत आला. त्याला वाटलं आपण गेल्या गेल्या मराठा साम्राज्य संपवून टाकू, पण त्याला थोडंच माहीत होतं की आपण संपू पण मराठा साम्राज्य संपवणं शक्य नाहीये. मराठा साम्राज्य संपवणं शक्य नाही म्हटल्यावरती त्यांनी शंभूराजांना कपटानं कैद करून शंभूराजांना अनेक वेदना दिल्या व आपले शंभूराजे पण गेले.
का ऐसा हाल करो कि वो अपनी मौत की भीख मांगे.
मौत के घुंघरू पहन के नाचते हैं हम औरंग. हमारी मौत मराठों के हर घर एक नया शिवा, एक नया संभा पैदा करेगी, लेकिन जब तू मरेगा तब ये तेरी mughal सल्तनत भी मर जाएगी.
पण शिवाजी महाराज, संभाजी महाराज या नावांमध्ये ताकद एवढी होती की या नावांच्या ताकदीवर स्वराज्य मुघलांविरोधात लढत राहिलं. औरंगजेब जसा महाराष्ट्रामध्ये आला तसं त्याला परत उत्तरेकडे जाताच आलं नाही. मराठा साम्राज्य सहज जिंकू असं म्हणणाऱ्या औरंगजेबाला मराठ्यांनी मातीत मिळवलं. शेवटी वीस फेब्रुवारी सतराशे सातला त्याचा नगरमध्ये मृत्यू झाला. पण मरायच्या आधी त्याने बारा सूचनांचं एक मृत्यूपत्र त्याच्या मुलांसाठी तयार करून ठेवलं होतं, ज्याचं भाषांतर जदुनाथ सरकार यांनी a short history of Aurangzeb या पुस्तकामध्ये छापलेलं आहे. व या मृत्यूपत्राची ओरिजिनल कॉपी बिकानेरच्या म्युझियममध्ये आज सुद्धा अवेलेबल आहे. हिंदुस्थानचा शहेनशाह असलेल्या औरंगजेबाला शिवाजी महाराज त्याच्या तहातून निसटल्याची खंत शेवटपर्यंत राहिली. शिवाजी महाराजांना त्याच वेळी मारलं असतं तर इतिहास वेगळा असता. ती आपल्या आयुष्यातली सगळ्यात मोठी चूक असल्याचं औरंगजेबानं मान्य केलं. त्याच चुकीमुळे आलमगीर औरंगजेबाचा शेवट अगदी हास्यास्पद झाला. त्याचे अनेक सरदार त्याच्यावरतीच हसू लागले. आपल्या मृत्यूनंतर mughal साम्राज्यामध्ये अंधाधुंदी माजणार याची खात्री असलेल्या औरंगजेबानं बारा सूचनांचं मृत्यूपत्र लिहिलं. मी ज्या टोप्या शिवल्या त्याचे चार रुपये दोन आणे मिळाले आहेत, त्यातून मिळणारं कापड माझ्या कफनावरती टाका असं औरंगजेब म्हणतोय. प्रेतयात्रा वाजत गाजत नको. त्यामध्ये बारावी आणि शेवटची सूचना ही खूप महत्त्वाची आणि या सूचनेमधून त्याच्या मनामध्ये असलेल्या शिवाजी महाराजांचा धाक दिसतो. राज्यातली सगळी माहिती खडानखडा राजाला कळणं हे राज्य चालवण्यासाठी सर्वात महत्त्वाचं असल्याचं औरंगजेब म्हणतोय. माझ्या निष्काळजीपणामुळे शिवाजी माझ्या नजरकैदेतून पळाला आणि माझ्या जीवनाच्या अखेरपर्यंत मला मराठ्यांशी झगडावं लागलं, अशी खंत त्याने या मृत्यूपत्रामध्ये व्यक्त केली आहे. एका क्षणात जगाची उलथापालथ होऊ शकते, त्यामुळे गाफील राहू नका अशा सूचना सुद्धा त्याने त्याच्या मुलाबाळांना केल्यात. अखंड हिंदुस्थानवरती राज्य करणारा आलमगीर या नावाने प्रसिद्ध असलेला औरंगजेब शिवाजी महाराजांसमोर मात्र हरला होता. मराठ्यांसमोर पुरता हैराण झाला होता. शिवाजी महाराजांचे मराठा साम्राज्य जिंकण्यासाठी एखादा mughal सम्राट स्वतः दख्खनमध्ये येणं ही एकमेव आणि अद्वितीय घटना होती. शिवाजी महाराजांनी औरंगजेबाला जिवंत असताना हैराण केलं, मृत्यूनंतर सुद्धा झुंजवलं. त्यामुळे शिवाजी महाराज हे नाव घेतल्याशिवाय औरंगजेबाच्या इतिहासाचा शेवट पूर्ण होत नाही ही वस्तुस्थिती आहे.
औरंगजेबाच्या मृत्यूपत्राची शेवटची म्हणजे बारावी सूचना ही शिवाजी महाराजांच्या संबंधित होती. म्हणजे औरंगजेबाचा मृत्यूही शिवाजी महाराजांचं नाव घेऊनच झाला. यातूनच शिवाजी महाराजा नावामध्ये काय जादू होते याची प्रचिती येते. त्यामुळे तुम्हाला कधी पण टेन्शन आलं असेल, काही निगेटिव्ह वाटत असेल, एकदा शिवचरित्र वाचा, त्यामधनं तुम्ही नक्कीच सावराल, याची मी शंभर टक्के तुम्हाला गॅरंटी देतो. कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला असेल तर आपला ekdam ok या यूट्यूब चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.